हो, नंतर घेऊ.
तर आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांकडून विश्वविजेत्या महिला क्रिकेट संघाचा सत्कार करण्यात आलेला आहे. भारतीय क्रिकेट संघानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतलेली आहे आणि यावेळेस वर्ल्ड चॅम्पियन्सचं फडणवीसांनी गोड कौतुक केलेलं आहे. यावेळेस आपण पाहिलं उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील होते, Ashish Shelar देखील होते, सांस्कृतिक मंत्री Smriti Mandhana, Jemima Rodrigues आणि Radha Yadav यांचं भरभरून मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी कौतुक केलेलं आहे. शिवाय त्यांच्या संपूर्ण संघर्षावर लवकरच चित्रपट निघावा अशी अपेक्षा देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. भारतीय क्रिकेट संघानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतलेली आहे. वर्षा निवासस्थानी ही भेट होती आहे. महिला संघाचं वर्षावर अभिनंदन करण्यात आलेलं आहे. तर भारतीय क्रिकेट संघाचे प्रशिक्षक हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. संपूर्ण भारतीय संघाचं मनापासून अभिनंदन असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. तर वर्ल्ड कप जिंकणाऱ्या महाराष्ट्राच्या लेकी या फडणवीसांच्या भेटीला आता वर्षावर दाखल झालेल्या आहेत आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील उपस्थित आहेत, तसंच सांस्कृतिक मंत्री Ashish Shelar देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण पाहतोय की विश्वविजेत्या सगळ्या आपल्या महिला क्रिकेट संघाच्या रणरागिणी वर्षा बंगल्यावर उपस्थित झालेल्या आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.